व्याख्यान पाच, क्षयरोग उपचार आणि व्यवस्थापन. नमस्कार, आपल्या क्षयरोग जनजागृती मालिकेमध्ये पुन्हा स्वागत आहे. मी Doctor Rajendra Nanavare, pulmonologist, Mumbai, Maharashtra. आज आपण क्षयरोगा उपचाराबद्दल, त्याचे योग्य व्यवस्थापन कसे करायचे याबद्दलची माहिती घेणार आहोत. योग्य उपचारांनी आपण जीव वाचवू शकतो. चला सोप्या भाषेत समजून घेऊया. भाग मुख्य भाग, क्षयरोग उपचाराच्या मूलभूत तत्व. क्षयरोग पूर्णपणे बरा होणारा आजार आहे. सौम योग्य औषध, योग्य कालावधीत उपचार आवश्यक आहे. औषध नियमितपणे घ्यावी. लक्षणं कमी झाली तरी उपचार पूर्ण करणे अनिवार्य आहे. सामान्य क्षयरोगासाठी उपचार योजना. औषध संवेदनशील क्षयरोगासाठी म्हणजे ड्रग सेन्सिटिव्ह ट्युबरक्युलोसिस किंवा D S T B. First intensive phase म्हणजे तीव्र टप्पा. पहिले दोन महिने चार औषधं दररोज, आयसोनायाझाइड, रिफॅम्पिसिन, पायरिझिनामाइड आणि इथॅम्बुटॉल ही चार औषधं रोज कॉम्बिनेशन थेरपीमध्ये घ्यावी लागतात. त्यानंतरचा जो टप्पा आहे त्याला आम्ही कंटिन्युएशन फेज म्हणतो. पुढील चार महिने दोन किंवा तीन औषधं घ्यावी लागतात. त्याच्यामध्ये आयसोनायाझाइड रिफॅम्पिसिन किंवा आयसोनायाझाइड रिफॅम्पिसिन इथॅम्बुटॉल. याचे महत्त्वाचे नियम म्हणजे दररोज वेळेवर औषधं घ्या, डोस चुकवू नका, शक्यतो डॉट्स म्हणजे डायरेक्ट ऑब्झर्व ट्रीटमेंट पद्धतीने औषध घेणे उत्तम. उपचार अर्धवट थांबवू नका, त्यामुळे औषधाला प्रतिकारकता म्हणजे ड्रग रेसिस्टंट निर्माण होऊ शकते. औषध प्रतिकार क्षयरोगाचा उपचार. M D R T B म्हणजे बहु औषध प्रतिकारक क्षयरोग. आयसोनायझाइड आणि रिफॅम्पिसिन यासारखे प्रमुख औषधांना प्रतिकारक. उपचार कालावधी अधिक अठरा ते चोवीस महिने आणि विशेष दुसऱ्या ओळीची म्हणजे सेकंड लाईन औषधं. नवीन कमी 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 कालावधीचा उपचार योजना. काही निवडक रुग्णांसाठी सहा ते नऊ महिन्याचा उपचार योजना. औषध संवेदनशील अनुसार प्रमुख औषध बेडाक्विलिन, डेलेनामाइड, लिनो लिनोझोलिड, क्लोफेझामिन, सायक्लोसेरिन व आता नवीन आलेलं प्रोटोन. आहार आणि जीवनशैली याची भूमिका. क्षयरोग शरीर कमजोर होतं व त्यामुळे चांगला आहार आवश्यक आहे. उच्च प्रोटीनयुक्त म्हणजे प्रोटीन, उच्च प्रोटीनयुक्त आहार, दूध, अंडी, डाळी, मांसाहार, सु सुकामेवा, पुरेशी विश्रांती आणि चांगली झोप आवश्यक आहे. धूम्रपान व मद्यपान टाळा, ते रोग बळकट करू शकतात, ते रोग बळकट करतात. उपचारात नियमित तपासणी आणि फॉलोअप. उपचार दरम्यान नियमित थुंकीची तपासणी गरजेचं आहे. औषधाचे दुष्परिणाम जसे यकृताचे विकार, दृष्टिकोन, गॅस्ट्रायटिस यांची यांचे लक्ष ठेवणे. उपचार पूर्ण करून पुनरावृत्ती म्हणजे रिलॅप्स टाळणे. शेवटी म्हणूनच मित्रांनो, क्षयरोग उपचाराची पूर्णपणे उपचारांनी पूर्णपणे बरा होतो. औषधं चुकवू नका किंवा उपचार अर्धवट सोडू नका. पुढील व्याख्यानात आपण क्षयरोगाच्या प्रतिबंधाविषयी माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, एकत्र येऊन क्षयरोगावर विजय मिळवू. समारोप वाक्य: योग्य उपचार, संपूर्ण बरे होणे व क्षयरोगाला निरोप द्या. धन्यवाद.